कसे काय गाववाल्यानू, आज मी तुमका दाखवणार असय गावठी कुर्ले साफ कसे करतात. ही बघा, साफ करणारी आमची गँग हैसर बसली आ आणि एका एका कुर्लीचो साफ फडसा पाडतात. हे बघा, ह्या त्याच्या पोटात असतात काय म्हणतात ते का तुम्हीच सांगा. आणि हे असे दोन गावठी चिंगूळ पण आमका खुनीत गावले ऐकलास. हे बघा, हे असे ना, ह्यो एक आणि माझ्या चेडवाच्या हातात एक होतो. झिलाक तर काय विचारूकच नको, कुर्ले, मांजरा, माशे खेळवणा म्हणजे त्याचा खूपच आवडीचा काम हा. हे बघा, इकडे सासू पण कुर्ले साफ करूक बसली आणि दाखवता अशी कुर्ली धरून माका. हे बघा, या ठिकाणी आता थोडासाच काम रावला आणि त्याच्यानंतर आता आम्ही त्या कुर्ल्याचो झणझणीत असो रसो बनवणार असो. आणि त्याच्यासाठी इकडे खोबऱ्याचा वाटाप आणि सगळी फोडणीची तयारी वगैरे झालेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही ते धुवून घेतलं स्वच्छ आणि छोटे डेंगे, पेंदे आणि मोठे डेंगे असा वेगवेगळा करून.